ओके ओके, कर स्टार्ट.
केलंय.
चला, काय शिकायचं आहे आज आपल्याला? उकार शिकायचा आहे. काय शिकायचं आहे? उकार. पहिला उकार शिकायचा आहे, त्याला म्हणायचं ऱ्हस्व उकार. काय म्हणायचं? ऱ्हस्व उकार. उ हा जो उच्चार आहे हा उकारासाठी वापरला जातो आणि हा उकार रेषेच्या खाली या पद्धतीने द्यायचा आहे. ठीक आहे, लिहा. क लिहा. अक्षर लिहून झाल्यावर डोक्यावरती रेष द्यायची. क ला उकार द्या. रेषेच्या खालीच उकार आला पाहिजे. म्हणा, क ला उकार, क ला उकार कू. म्हणा. ख लिहा. डोक्यावरची रेष द्या. दिली डोक्यावरची रेष. खच्या दांडीपासून उकार द्यायचा आहे, या रेषेपर्यंत असा उकार द्यायचा आहे. म्हणा, क ला उकार कू. ग लिहा. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली आडवी रेष. गच्या दांडीपासून खाली उकार द्यायचा आहे या रेषेपर्यंत. म्हणा, ग ला उकार गु. घ लिहा. लिहिला. डोक्यावरची आडवी रेष द्या. दिली. या दांडीपासून उकार द्यायचा आहे, घच्या दांडीपासून. म्हणा, घ ला उकार घू. च लिहा. लिहिला. च ला खाली उकार द्या. चच्या दांडीपासून उकार जोडा. म्हणा, च ला उकार चू. छ लिहा. छच्या डोक्यावर आडवी रेष द्या. काय लिहिला? छ. छ ला खाली उकार द्या. या पद्धतीने उकार द्यायचा. म्हणा, छ ला उकार छू. ज लिहा. डोक्यावर आडवी रेष द्या. दिली. जच्या या दांडीजवळ उकार द्या. म्हणा, ज ला उकार जू. झ लिहा. लिहिला झ. डोक्यावर आडवी रेष द्या. दिली. या झच्या दांडीखाली उकार जोडायचा आहे या पद्धतीने. म्हणा, झ ला उकार झू. क ला उकार कू. खू. गु. घू. चू. छू. झू. झू. ड लिहा. ड द दरवाजाचा. लिहिला. डोक्यावरती आडवी रेष द्या. दिली. दच्या दांडीला खाली उकार जोडा. म्हणा, द ला उकार दू. ढ ध धनुष्याचा लिहा. डोक्यावरची आडवी रेष द्या. दिली.
ढच्या खाली दांडीला उकार जोडा. म्हणा, ध ला उकार धू.
ध लवकर धू.
न न नळाचा लिहा. डोक्यावरची आडवी रेघ द्या.
दिली.
दिली सर्वांनी?
हो.
न च्या दांडीला खाली उकार जोडा.
जोडला.
म्हणा, न ला उकार नू.
न लवकर नू.
टू.
न.
टू. टू. दू. धू. नु. प पतंगाचा लिहा. लिहिला का प?
हो.
डोक्यावरची आडवी रेघ द्या.
दिली.
प च्या दांडीला उकार जोडा.
जोडला.
म्हणा, प ला उकार पू.
प लवकर पू.
फ फ फणसाचा लिहा. डोक्यावरची आडवी रेघ द्या.
दिली.
दिली?
हो.
फच्या दांडीला खाली उकार जोडा.
जोडला.
जोडला?
हो.
ब ब बदकाचा लिहा. बच्या पोटात तिरपी रेघ द्यायची विसरायची नाही.
नाही.
बच्या दांडीला उकार जोडा.
जोडला.
ब ला उकार बू.
ब लवकर भू.
भ भ भटजीचा लिहा. लिहिला का?
हो.
डोक्यावरची आडवी रेघ दिली?
हो.
भच्या दांडीला उकार जोडा. म्हणा, भ ला उकार भू.
भ लवकर भू.
म म मगरीचा लिहा. लिहिला?
हो.
डोक्यावरती आडवी रेघ द्या.
दिली.
दिली? मच्या दांडीला उकार जोडा.
जोडला.
म ला उकार मू.
म लवकर मू.
य य यज्ञाचा लिहा. डोक्यावर आडवी रेघ द्या.
दिली.
दिली? यच्या दांडीला खाली उकार जोडा.
जोडला.
य ला उकार यू.
य लवकर यू.
र र रथाचा लिहा. डोक्यावर आडवी रेघ द्या. आता इथं लक्षात ठेवा, रच्या खाली आपल्याला उकार द्यायचा नाही, रच्या पाठीजवळ उकार द्यायचा.
आहे.
असा द्या इथं उकार दिला. रचा उकार बाकीच्या उकारांपेक्षा वेगळा आहे. र ला उकार रू.
र लवकर रू.
ल ल लसूणचा लिहा. डोक्यावर आडवी रेघ द्या. दिली?
हो.
लच्या दांडीपासून उकार जोडा. म्हणा, ल ला उकार लू.
ल लवकर लू.
व व वजनाचा लिहा.
लिहिला.
डोक्यावर आडवी रेघ द्या.
दिली.
दिली? वच्या दांडीपासून उकार जोडा.
जोडला.
व ला उकार ऊ.
व लवकर उ.
श श शहामृगाचा लिहा. डोक्यावरची आडवी रेघ द्यायला विसरायचं नाही.
नाही.
शच्या दांडीपासून उकार जोडा.
जोडला.
म्हणा, श ला उकार शू.
श लवकर शू.
श श षटकोनाचा लिहा. डोक्यावरची आडवी रेघ द्या.
दिली.
दिली? शच्या दांडीपासून उकार जोडा.
जोडला.
म्हणा, श ला उकार शू.
श लवकर शू.
स स सशाचा लिहा. लिहिला?
हो.
डोक्यावरची आडवी रेघ द्या.
दिली.
दिली? सच्या दांडीपासून खाली उकार जोडा.
जोडला.
म्हणा, स ला उकार सू.
स लवकर सू.
ह ह हत्तीचा लिहा.
डोक्यावर आडवी रेष द्या. दोन रेषेच्या खाली अक्षर गेलं नाही पाहिजे. दोन रेषेपेक्षा छोटं सुद्धा लिहायचं नाही. आणि उकार रेषेच्या खालीच द्यायचा. ह ला उकार हु.
ह लवकर हु.
ळ बाळाचा लिहा. ळ लिहिताना दोन गोल काढायचे नाही. या पद्धतीने ळ लिहायचा. लिहिला ळ?
हो.
ळ ला उकार द्या. ळ ला उकार ळू.
र लवकर लू.
क्ष क्ष क्षत्रियाचा लिहा. लिहिला? क्षच्या डोक्यावर दांडी द्या.
दिली.
दिली. या दांडीपासून उकार जोडा. क्ष ला उकार क्षू.
श लवकर शू.
ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा लिहा. डोक्यावरची आडवी रेष द्या.
दिली.
दिली. ज्ञच्या दांडीपासून उकार जोडा.
जोडला.
म्हणा ज्ञ ला उकार ज्ञू.
ज्ञ लवकर न्यू.
हात बांधा. सगळ्यांनी आता छान आवाजात वाचायचं आहे. काय शिकलो आज आपण? उकार. काय शिकलो? उकार. क ला उकार, ख ला उकार, ग ला उकार, घ ला उकार, च ला उकार, छ ला उकार, ज ला उकार, झ ला उकार, ट ला उकार, ठ ला उकार, ड ला उकार, ढ ला उकार, न ला उकार, त ला उकार, थ ला उकार, ड ला उकार, ढ ला उकार, न ला उकार, प ला उकार, फ ला उकार, ग ला उकार, झ ला उकार, म ला उकार, य ला उकार, र ला उकार, ल ला उकार, ड ला उकार, श ला उकार, श ला उकार, स ला उकार, ख ला उकार, र ला उकार, क्ष ला उकार, ज्ञ ला उकार. आता उकार न म्हणता वाचायचं. हा, कु खु. पहिल्या उकाराचा उच्चार पटकन होते, दुसऱ्या उकाराचा फार वेळपर्यंत करायचा, पटकन होतंय म्हणून याला ऱ्हस्व म्हणायचं. काय म्हणायचं? कु खु गु घु चु छु जु झु टु ठु डु ढु नु तु थु दु धु नु उ ऊ बु भू मु यु रु लु उ शु शु सु हु ळु क्षु ज्ञ. हा, इकडे लक्ष द्या. आता मी बोट ठेवणार, आता तुम्ही फक्त वाचून दाखवायचं. स्टार्ट.
कोणता उकार लिहिला आज आपण?
पहिला.
याला ऱ्हस्व उकार म्हणायचं. काय म्हणायचं? समजला सर्वांना? लक्षात आला सर्वांच्या? काय शिकलो आज आपण?
ऱ्हस्व.
ऱ्हस्व उकार शिकलो. Thank you.